कृषी जैवविविधतेला वाचवण्यासाठी सर्वांनी संयुक्त प्रयत्न करणं गरजेचं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं पहिल्या आंतरराष्ट्रीय कृषी जैव विविधता परिषदेचं उद्घाटन. जम्मू काश्मीरमधल्या पुंछमध्ये पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात एका भारतीय जवान शहीद, घुसखोरीचे दोन प्रयत्न हाणून पाडले. जम्मू आणि काश्मीरमधल्या तरुणांच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आणि राज्याच्या विकासासाठी केंद्र सरकार आवश्यक ते सर्व प्रयत्न करणार, पंतप्रधानांचं आश्वासन. पत्रकारितेची विश्वासार्हता टिकवून ठेवण्यासाठी प्रशिक्षण आवश्यक, उर्दू पत्रकारिता परिषदेत केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांचं मत. श्रीलंकेचे राष्ट्रपती मैत्रीपाल सिरिसेना आजपासून दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे आजपासून भारत भेटीवर, ब्रेक्झिटच्या पार्श्वभूमीवर भारत ब्रिटन व्यापारी आणि इतर संबंधांबाबत करणार चर्चा. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात पुन्हा एकदा दरवाढ, पेट्रोल लिटरमागे एकोणनव्वद पैसे तर डिझेल शहाऐंशी पैशांनी महागलं. प्रदूषणानं धोक्याची पातळी गाठल्यामुळे राजधानी नवी दिल्लीवर धुक्याचं साम्राज्य, केंद्रीय पर्यावरण मंडळानं दिल्ली सरकार आणि लगतच्या राज्यांच्या पर्यावरण मंत्र्यांची बोलावली बैठक. बुलडाणातल्या आश्रमशाळेतल्या आणखी एका पीडित मुलीची बलात्कार झाल्याची तक्रार दाखल. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजातर्फे मुंबईत बाईक रॅली. ऊसाला प्रतिटन विनाकपात एकरकमी तीन हजार तीनशे रुपये दर द्यावा, कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ इथं झालेल्या ऊस उत्पादकांच्या परिषदेत शेतकऱ्यांची मागणी. पालघर जिल्ह्यातल्या वाडा कुडूस इथल्या दुधिया सिंथेटिक्स या कंपनीला काल रात्री भीषण आग, कोट्यवधीचा माल जळून भस्मसात. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर जिल्ह्यांसाठी अनेक विकास कामांचा शुभारंभ. कृषी क्षेत्रातील समस्या कमी करण्यासाठी सर्वंकष कृषी धोरण लवकरच तयार करणार, कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांचं प्रतिपादन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आयोजित चौदाव्या इंद्रधनुष्य राज्यस्तरीय आंतरविद्यापीठ सांस्कृतिक महोत्सवाला कालपासून औरंगाबाद इथं सुरुवात. अमेरिकेत मंगळवारी होणाऱ्या राष्ट्रपतीपदासाठीच्या निवडणुकीसाठी हिलरी क्लिंटन आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात अटीतटीची लढत. न्यायमूर्ती लोढा समितीसमोर बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर आणि सचिव अजय शिर्के. आशियाई चॅम्पियन्स करंडक महिला हॉकी स्पर्धेच्या अंतिम लढतीत भारतानं चीनवर दोन विरुद्ध एक गोलनं मात करत पटकावलं अजिंक्यपद. ब्रिटनचा अव्वल टेनिसपटू अँडी मरेची जागतिक टेनिस क्रमवारीच्या अव्वल स्थानाला गवसणी.